मी ॲडव्होकेट योगेश पवार, माजी महापौर मनोहर सपाटे यांच्या नावाने फौजदार चावडी स्टेशनमध्ये विनयभंगाचा गुन्हा नोंद आहे. BNSचे सेक्शन 74, 75 आणि 78 अन्वये गुन्हा नोंद आहे. सपाटे यांच्या शिवपार्वती हॉटेलवरती एक पीडिता, पुण्याची पीडिता मुक्कामी होती 14 तारखेपासून. त्या पीडितेच्या जिथं ती मुक्कामी होती तिथं टडी वाजवून सपाटे यांनी जबरदस्तीने आतमध्ये प्रवेश करून त्या पीडितेचा विनयभंग असा, अन्य विनयभंगाचा पदार्थ असा, जबरदस्तीचा पदार्थ असा. त्या टायमास त्या संबंधित पीडितेने तुम्ही माझ्या बापासारखे आहात, हे शोभत नाही म्हणताना माझं वय जास्त आहे, तू कुठेही गुन्हा नोंदव, माझ्या नावाने काही केसेस होत नाहीत आणि वय जास्त असल्याने सोडून देतात, ह्याचा फायदा अशी धमकी असते त्यांना. त्यानंतर ती पीडिता शांत होती. त्याच्यानंतर कंटिन्यू 5 दिवस सपाटे त्या पीडितेस फोन होती, संबंध ठेवण्यासाठी जबरदस्ती करत होते आणि दम देत होते. म्हणून त्या पीडितेंना कोणीतरी माझं नाव सांगण्याने ते माझ्या ऑफिसमध्ये येऊन भेटून घटना सांगत असताना नेमकं त्या टायमात सपाटे यांचा त्यांना फोन होता आणि मी 24/7 दिवशी मी असं असं 307 मध्ये आहे आणि तुम्ही या माझ्याकडं. ती पीडिता म्हणत होती कशासाठी यायचं, नाही तुझ्यासोबत संबंध ठेवायचा आहे, तुझा संबंध न ठेवता मी सोडत नाही, असं त्यांची भाषा होती. म्हणून त्या पीडितींना मी विनंती कसे, हे माणूस मोठा आहे, हे एका पक्षाचा नेता आहे आणि माजी महापौर आहे, ह्याच्यावरती गुन्हा नोंदवायचा असेल तर एव्हिडन्स पाहिजे, तुम्ही व्हिडिओ काढा. तर त्या बाईंनी त्या व्हिडिओ काढण्यासाठी संमती जसे त्या बाईच्याच फोनमध्ये पीडितेच्या तो व्हिडिओ शूट झाला आणि तो व्हिडिओ संबंधित आयोगांना देऊन गुन्हा नोंद आहे. आणि त्या व्हिडिओच्या सत्यतेत आम्ही 65 बी आता जे BSAचं 63 प्रमाणे प्रमाणपत्र जोडून देत आहे आणि पीडितेच्या संमतीने हे सपाटे जो आहे, जो सभ्यतेचा आव आणतो, त्याचा म्हणजे सभ्यतेचा जो एक मुठडा आहे आणि वयाचा जो फायदा उठवतो ते उघडं पाडण्यासाठी ते सोशल मीडियामध्ये व्हिडिओ टाकण्यात आला आहे. असे 6 पीडित आहेत जे त्यांच्या शिक्षण संस्थेमध्ये शिक्षित आहेत. असे 6 पीडित अजूनही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, त्यांचाही भविष्यात गुन्हा नोंद होईल. ते सध्या तिथं शिक्षण संस्थेमध्ये शिक्षित आहेत म्हणून ते धाडस दाखवत नाहीत. आणि ते जे पीडित आहेत त्यांनी माझ्याकडे येण्यापेक्षा संबंधित स्टेशनचे PI साहेब आणि CP साहेबांना भेटावं अशी माझी ह्या माध्यमातून विनंती आहे.
आज पोलीस आयुक्तांना आम्ही Solapur शहराचे माजी महापौर मनोहर सपाटे यांच्याबद्दल निवेदन देण्यासाठी आलेलो होतो.
माजी महापौर सपाटे यांनी जे लांछनास्पद कृत्य महिलांच्या बाबतीमध्ये केलेलं आहे, एका 45 वर्षाच्या आमच्या भगिनीला त्यांच्या हॉटेलमध्ये बोलवून तिच्यावरती अतिप्रसंग करून तिचा विनयभंग केलेला आहे आणि हा विनयभंग आता एका महिलेचा हा उघडकीला आलेला आहे, पण यापूर्वी अनेक महिलांचे विनयभंग करून त्यांनी पोलीस कोठडीची हवा पण चाखलेली आहे. यापूर्वी त्यांच्यावरती पोलीस स्टेशनमध्ये 45 गुन्हे दाखल आहेत. 2 बलात्काराचे, 2 अतिप्रसंग, 2 ॲट्रॉसिटीचे आणि विनयभंगाचे अनेक गुन्हे त्यांच्यावरती दाखल असून सुद्धा पोलीस आयुक्तांच्याकडून अद्यापर्यंत त्यांच्यावरती मोठा गुन्हेगार असून सुद्धा मोठ्या प्रकारची कारवाई झालेली नाही. म्हणून पुन्हा एकदा पोलीस आयुक्तांना असं निवेदन दिलंय की त्यांच्या वयाचा विचार न करता ते आज 65 वर्षाचे आहेत आणि 65 वर्षाच्या व्यक्तींनी अशा प्रकारचं कृत्य करणं ही अतिशय लांछनास्पद आणि नीच कृत्य आहे. त्यामुळे अशा नालायक माणसाला पोलीस कोठडीमध्ये घालून त्यांच्यावरती चांगल्या प्रकारचा गुन्हा दाखल करून त्यांना हद्दपार करावं अशा प्रकारची मागणी आम्ही सगळ्या महिलांच्या वतीने करतोय आणि माननीय पोलीस आयुक्त गृहमंत्र्यांच्या निदर्शनास आणून गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्यावरती कारवाई करून त्यांना हद्दपार करतील अशा प्रकारची अपेक्षा आहे.
हे पक्षाला उशिरा कळल्याची ही अवस्था अशी झालेली आहे. अनेक लोकांनी शाळेच्या बाबतीमध्ये, शिक्षकाच्या बाबतीमध्ये तक्रारी केल्या, परंतु त्याच्यावर खरं म्हणजे मागच 2-3 वर्षापूर्वी ही कारवाई व्हायला पाहिजे होती, ती झाली नाही आणि त्याची गुन्हेगारीची पद्धत फोफावली गेली. त्यामुळं आज मराठा समाजाची एवढी नालस्ती झाली की काय बोलावं काय नाही, अशा परिस्थितीमध्ये त्याच्या घरच्यांचीच मुलाखत जर आपण घेतली तर त्यापेक्षाही चांगली होईल. कारण मग कोण म्हणतंय त्यांचे राजकीय गडबाजी आहे, त्यांचे असं आहे, त्यांचं तसं आहे. त्यापेक्षा ही मुलाखत जर घरच्या मुलांकडून, इतर त्यांच्या घरातल्या लोकांकडून जर घेतली, हा किती म्हणजे खालच्या प्रवृत्तीला गेलेला माणूस आहे, तो लिंग पिसाट माणूस आहे, हे त्याला त्यांच्या कुटुंबाच्या वतीनं तुम्हाला सांगताल. तुम्ही त्यांची मुलाखत जर घेतली तर माझ्यापेक्षा अधिक माहिती तुम्हाला मिळेल. आज वकिली करणार त्याचा मुलगा हा निष्पाप माणूस, त्याने ह्या असल्या कारस्थानामुळे वकिली सोडून दिली. दुसरा मुलगा तर त्याला दंड थोपटूनच असतो. म्हणजे इतका कलंकित झालेला माणूस आहे. त्यामुळं मराठा समाजाच्या लोकांवर इतका म्हणजे याच्या बाबतीत घाणेरडे अवस्था निर्माण झाली की आपण त्याचा विचारही करू शकत नाही.
काय हे पहिलाच प्रकरण
हे पहिले प्रकरण आहे. हे बघा, ज्या वेळेला त्या खंडाळकरच्या मुलीला जो प्रकार झाला त्या प्रकाराची पोलिसांनी दखल सुद्धा घेतली नव्हती. जेव्हा उठाव सुरू झाला त्याला त्यावेळेला त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला. अनेक काही आमच्या भगिनी याच्यामध्ये येऊन गेलेले आहेत की अक्षरशः त्याला एवढं तुम्हाला सांगतो की ज्या मुलांना आपण खिचडी बनवून देतो तो तांदूळ सुद्धा बाजारात नेला, पकडला आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला. इतकी जी नैतिकता खालावलेली आहे, हा माणूस तोंड दाखवायच्या लायकीचा नाही. त्यामुळे मराठा समाज इतका बदनाम झाला. त्यामुळे ह्याच्यावर आम्ही आता एक 2-3 दिवसात, 4 दिवसाच्या आतमध्ये आम्ही सर्व मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयकाच्या वतीनं प्रेस कॉन्फरन्स घेणार आहोत. त्यानंतर याचा पर्दाफाश कसा करणार आहे ते सगळे शहर आणि समाज बघेल. म्हणजे समाजाला बाबा असल्या लंगपिसाट माणसाच्या विरोधात पण काही चांगले लोक आहेत हे सोलापूर शहराच्या दृष्टीने आम्ही आणणार आहोत.